नमस्कार, मी मंजिरी निवास चौगुले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पट्टणकोडोली येथे एका तरुणाचा खून चार तासात आरोपीला ताब्यात घेण्यात हुपरी पोलिसांना यश. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे शीतपेयाचे साईकृपा ट्रेडर्स आहे. यामध्ये मयत सुलेमान मुन्सरीफ, वय वर्ष वीस, राहणार सिसविनिया बुजुर्ग, तालुका समेरा, जिल्हा महाराजगंज व अल्पवयीन मुलगा उत्तर प्रदेश हे दोघेही काम करत होते आणि शीतपेयाच्या गोडाऊनमध्येच वास्तव्यास असायचे. सकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान ह्या दोघांचे दोन दिवसांपूर्वी गाडीतून कोल्ड्रिंक्स उतरवण्याच्या कारणावरून भांडण झाले होते. संशयित अल्पवयीन मुलाने सुलेमान मुन्सरीफ हा झोपेत असताना त्याच्या डोक्यात अज्ञात वस्तूने मारल्याने सुलेमान याचा जागीच मृत्यू झाला. अल्पवयीन मुलगा पळून जाण्याच्या मार्गावर असताना त्याच्याजवळ पैसे नसल्याने त्याच्या भावाला फोन लावून पैशाची मागणी करत होता. त्यावेळी हुपरी पोलिसांनी लोकेशनच्या अंतर्गत त्याला कोल्हापूर रेल्वे स्टेशन येथे हुपरी पोलिसांनी चार तासात आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळवले. आरोपीला ताब्यात घेण्यासाठी हुपरी पोलिसांचे एक पथक मिरजेला देखील पाठवण्यात आले होते. पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, कॉन्स्टेबल प्रभाकर कांबळे, अल्पेश पोटकुले, विठ्ठल कोल्हे, संदेश शेटे यांच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.